नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल. महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातील तहसील वणी शहरात शेषनाग शयनावर भगवान विष्णूचे प्राचीन मंदिर आहे, जे अंदाजे साडेपाचशे वर्ष जुने आहे. दक्षिण भारतातील रंगनाथ स्वामी महाराज ही मूर्ती उत्तरेकडून दक्षिणेकडे नेत होते. नंतर विश्रांतीसाठी वणी शहरात थांबले. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मूर्ती उचलण्यास प्रयत्न केला तेव्हा ती त्या ठिकाणाहून हललीच नाही. त्यानंतर विधिपूर्वक पूजा करून या मूर्तीचा त्याच ठिकाणी स्थापना करण्यात आली. तेव्हापासून या मंदिराला रंगनाथ स्वामी मंदिर असे नाव पडले आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या दिवशी या मंदिरातून भजन, कीर्तन, प्रवचनासह मोठ्या थाटामाटात मिरवणूक काढण्यात येते, असे भक्तांनी सांगितले. या पवित्र मूर्तीची तहसील वाणी संकुलातील भाविकांनी पूजा करून उत्सव साजरा केला. पंडित मनु महाराज हे तुंगायत वाणी येथील रहिवासी असून ते गेल्या चौदा वर्षापासून या पदावर कार्यरत आहे. माननीय मनु महाराज गेली वीस वर्ष तुंगायत आध्यात्मिक क्षेत्रात अखंडपणे कार्यरत आहे आणि त्यांचे आतापर्यंत बाराशे पन्नास प्रवचने दिली आहेत आणि चाळीस कथा वाचल्या गेल्या आहे आणि तरीही दोन तीनशे सव्वीस सुंदर कांडपाठाच्या माध्यमातून हजारो लोकांच्या हृदयात रामधुनीची ज्योत जागृत करण्याचे कार्य अविरत सुरू आहे. आणि आयोजकाकडून मिळालेल्या रकमेचे वापर करून आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींना शिक्षण मिळावे आणि स्वतःच्या पायावर उभं राहता यावं आणि स्वतःची आणि त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करता यावा यासाठी ते सतत त्यांच्या शिक्षणासाठी जास्तीत जास्त मदत करते. आतापर्यंत आमदार एक कोटी रुपये खर्चून या मंदिराचे सामाजिक भवनात रूपांतर करत भविष्यात सत्संग आणि धार्मिक कार्यक्रमासाठी वापरण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. बांधकामाचे कामही सुरू झालेले आहे.